चला तर मंडळी, आज तुम्हाला दाखवतो महाराष्ट्रातली सर्वात उंच देवी. ही देवी बघण्यासाठी मी आलोय आपल्या मुंबईत आणि ते सुद्धा खेतवाडी. खेतवाडी बारावी क्रॉसलेन सार्वजनिक उत्सव मंडळाने या देवीची इथे स्थापना केली आहे आणि ही देवी खेतवाडीची आई म्हणून प्रसिद्ध आहे. गेल्या वर्षी सुद्धा खेतवाडीच्या आईची घोड्यावर विराजमान असलेली उंच मूर्ती प्रसिद्ध झाली होती. या वर्षीचं हे देवी आईचं भव्य दिव्य रूप पाहून अंगावरती अक्षरशः काटा आला. प्रसिद्ध मूर्तिकार अरुण दत्ते यांनी ही अद्भुत मूर्ती साकारली आहे आणि या वर्षीच्या संकल्पनेनुसार देवी आई चक्की नरसिंहावरती उभी असलेली दाखवली आहे. शरीर यष्टीने अगदी बळकट अशा दाखवलेल्या नरसिंहाच्या एका हातात फारस आणि दुसऱ्या हातात गदा आहे आणि याच नरसिंहावरती उभं राहून विविध शस्त्र हातात धरत देवी आई आपल्या भक्तांना आशीर्वाद देत आहे. तुम्हाला माहितीये, फक्त वीस पंचवीस नाही तर तब्बल पस्तीस फूट उंच आहे ही खेतवाडीच्या आईची मूर्ती. मग मी या भव्य रूपी देवीकडून आपल्या चॅनलच्या पुढील भव्य वाटचालीसाठी आशीर्वाद घेतला. तर मंडळी, महाराष्ट्रातली ही सर्वात उंच मूर्ती याची देही याची डोळा पाहण्यासाठी खेतवाडीच्या या मंडळाला नक्की भेट द्या. पुढे मी मुंबईतील अजून एका प्रसिद्ध मंडळाला भेट देणार आहे, ते बघण्यासाठी आपल्या चॅनलला आताच फॉलो करा.